नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10.
सोलापुरात शरद पवारांचा दौरा. साथ सोडलेल्या दिलीप सोपलांनाही शरद पवार विसरले नाहीत. बार्शीत घरी जाऊन घेतली भेट. मृत लोक जिवंत दाखवून 35 लोकांचे पैसे हडपल्याचा आरोप. भाजप आमदार जयकुमार गोरे यांच्यासह संस्थेशी निगडीत पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल. कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी प्रति हेक्टरी 5,000चे अनुदान, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची घोषणा. शरद पवारांनीच मला मंत्री केलं, ज्या पद्धतीने ते फिरतात तेवढी माझी ताकदही नाही, सुशीलकुमार शिंदेकडून शरद पवारांचे कौतुक. राज्यातील वारे बदल्याच्या दिशेने, शेतकऱ्यांना संबोधताना बार्शीतून शरद पवारांचे सूचक विधान. केजीएफमध्ये गुंडाला वाटतं की सगळं काही माझंच असावं, अशी इथली स्थिती. रोहित पवारांचा राजेंद्र राऊत यांना अप्रत्यक्षपणे टोला. आता चंद्र जरी मागितला तरी ते देतील, सत्ता जाणार हे त्यांना माहीत आहे, जयंत पाटलांचा अजित पवारांना टोला. मराठ्यात माझ्या सकट 150 उमेदवार आहेत, मनोज जरांगेंनी शड्डू ठोकला, विधानसभेसाठी दिले सरकारला अल्टिमेट. बहुसंख्य आमदारांपैकी दिलीप सोपल जवळचे, विधानसभेत माझ्यासोबत काम केलंय, त्यांनी बार्शी आणि सोलापूरचं नाव केलंय, शरद पवारांकडून कौतुक. रोहित पवार आता तू हाय आणि मी हाय, टीका जिव्हारी लागलेले राजेंद्र राऊतचं रोहित पवार यांना खुले चॅलेंज.